नमस्कार मित्रांनो, आज मी शेअर मार्केट मराठीमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत एक मार्केटमधलं सर्वात जास्ती वापरलं जाणारं इंडिकेटर. हे इंडिकेटरचं नाव आहे M A C D, म्हणजे moving average divergence and convergence. हे जे तुम्हाला खाली दिसतंय लाल लाईन आणि निळी लाईन दिसते, या टाईपचे जे इंडिकेटर आहे त्याला म्हणतात M A C D. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की लांबचा सिग्नलला जवळच्या सिग्नलनी सबस्ट्रॅक्ट केलं की आपल्याला ट्रेंड भेटतो आणि बाय सेल सिग्नल भेटतात. तोच principle moving average moving M A C D मध्ये वापरलं वापरलं जातं. हे जे इंडिकेटर आहे हे सत्तरच्या दशकामध्ये गेराल्ड ॲपल यांनी बनवलं होतं. तर हे इंडिकेटर जे आहे हे दोन टाईपचे इंडिकेटरचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे टू इन वन आहे. की एक तर पहिलं की हे ट्रेंड फॉलोइंग आहे, ट्रेंड फॉलोइंग, आणि दुसरं आहे की हे मोमेंटम इंडिकेटर आहे. मोमेंटम म्हणजे काय की आपल्याला हे ओव्हरबाउट आणि ओव्हरसोल्ड नाही देत, पण डायव्हर्जन आणि कन्व्हर्जन दाखवतं. तर मित्रांनो, आपण हे कसं करता ते बघूया. मित्रांनो, आपण जसं मागच्या व्हिडिओत बघितलं की मुव्हिंग लांबचा मुव्हिंग ॲव्हरेजला जवळच्या मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे शॉर्ट टर्म मुव्हिंग ॲव्हरेजने कन्वर्ट के सबस्ट्रॅक्ट केलं की आपल्याला बाईंग सेल सेलिंग सिग्नल भेटतात. त्याचप्रमाणे हे बघा, इथे या तेच सिग्नल इथे आपल्याला भेटतात. इथे सव्वीस हा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज घेतलाय आणि बारा मी त्याला बारा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजनी त्याला मायनस केलेलं आहे. तर आपल्याला इथे बाईंग आणि इथे सेलिंग याच्यामध्ये काही विप्सॉ येतात. विप्सॉ हे प्रत्येक इंडिकेटर ॲक्युरेट नाही, कारण की ॲक्युरेट जर असते, सर्व इंडिकेटर ॲक्युरेट असते तर आज करोडपती लोक झाले असते. तर आपण आपल्याला आपल्या गरजेनुसार आणि आपल्या कुवतीनुसार आपण सिग्नल शोधायचे असतात, आपण बाईंग करायची असते, आपण त्यातनं अनालिसिस करून त्यातनं बारकावे वेगवेगळ्या इंडिकेटर्स वापरून मुव्हिंग ॲव्हरेज, नंतर M A C D, volume या सर्वांचा एकत्रितरित्या जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेस तिथे आपण बाईंग आणि सेलिंगचा बाईंग सेलिंगसाठी चांगले स्टॉक किंवा बाईंग सेलिंग कुठे होते हे शोधू शकतो. तर मित्रांनो, एम एस ए हा सव्वीस मायनस बारा एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि याचा सिग्नल जो आहे तो नऊचा नऊ ई एम एचा आहे. तर जिथे हा लॉंग हा लॉंग जो आहे लाल आहे तो लॉंगचा आहे आणि रेड आहे ब्ल्यू आहे तो शॉर्टचा आहे. जिथे M A C D या टाईपमध्ये क्रॉस होते तिथून आपल्याला बाईंग किंवा सेलिंग भेटते.
हे M A C D दाखवलं जातं. हे बघा, त्याचबरोबर वरती बघ-, बघत चला, तुम्हाला एक अंदाज येईल की M A C D कसं काम करतं. ही झिरो लाईन आहे. आता हे, हे झालंय की M A C D हे ट्रेंड फॉलोइंग आहे. दुसरं की हा मोमेंटम ऑसिलेटर आहे. आता जर तुम्ही बघितलं तर ही झिरो लाईन, झिरो लाईनच्या वरती एक साधारण बघा इथे जास्ती बाईंग दिसते, त्यानंतर त्या प्रमाणात खाली जात नाहीये, झिरो लाईनच्या प-, त्या प्रमाणात खाली जात नाहीये. बघा इथे पण म्हणजे ज्या प्रमाणात वर होती त्या प्रमाणात खाली जात नाहीये. म्हणजे काय की ट्रेंड फ्लॅट जरी असला तरी हा वरचाच ट्रेंड दाखवतोय अजून पण. इथे पण बघा, म्हणजे टोटल हा जो मोमेंटम आहे ह्या मोमेंटमला काउंटर करणारा खाली इथे झिरो लाईनच्या खाली मुव्हिंग ॲव्हरेज M A C डीचा सिग्नल बनलेला नाही, त्यामुळे आपण एक सा-, सा-, सहजरित्या म्हणू शकतो की इथे अप ट्रेंड आहे, तो अप ट्रेंड बुलिशच आहे, म्हणजे की मार्केट अजूनही वर जाण्याचे चान्सेस आहे. हे बघ इथं फ्लॅट चाललाय आणि इथे हळूहळू हळूहळू मार्केट वरती जाण्याचा विचार करतोय. हा बँक निफ्टीचा ग्राफ आहे, हा फक्त एक्झाम्पल साठी घेतलाय. तर असं हा कम्पॅरेटिव्हली बघायचं की वरती आणि खालती किती वजन दाखवते M A C डीच्या M A C डीचा आणि हे हिस्टोग्रा हिस्टोग्राम आहे, हे हिस्टोग्राम पण बघायचे, जे लाल आणि निळं दिसत आहे ते इथे आपल्याला कन्व्हर्जन दाखवतं. तर हे हिस्टोग्राम पण बघितले की एक अंदाज येतो की आपल्याला इथे ट्रेंड चेंज होतोय, ट्रेंड चेंज होतोय किंवा ट्रेंड बाईंग मध्ये येतोय, कन्व्हर्ट होतोय किंवा डायव्हर्ट होतोय. तर असं हे मुव्हिंग ॲव्हरेज आणि M A C D आहे. तर हे दोन प्रॉपरली दोन इंडिकेटर मिळून बनलेले आहे. एक तर ट्रेंड फॉलोइंग इंडिकेटर आणि दुसरं मोमेंटम इंडिकेटर. तर असे तर माझ्या मते आता तुम्ही सहजरित्या सांगू शकता की M A C D वरती जास्त दिसते पण त्या प्रमाणात खाली जात नाहीये, म्हणजे काय की वर जात आहे, किंवा इथे क्रॉस झाला सिग्नल, इथे बाईंग केला पाहिजे, हा वर जाऊन इथे क्रॉस झाला तिथून सेल केला पाहिजे. तर असं सहजरित्या तुम्ही एक अंदाज तर घेऊ शकता. तुम्ही एकदम त्याच्या ह्या इंडिकेटरचा वापर करून एकदम बाईंग किंवा सेलिंग करू ला-, करायला लागू नका, पण त्याच्या आधी त्याचा अभ्यास करा की हा हे जसं एक छोटीशी विप्सो आहे, इथे जे जसे छोटेसे विप्सो आहे ते का येतात, कसे येतात आणि यांना मग काउंटर कसं करायचं.
या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही M A C D जर वापरली तर तुम्हाला मार्केटमधून प्रॉफिट कमवायला कोणीच रोखू शकत नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, M A C D तुम्ही हे इंडिकेटर वापरा आणि चांगला प्रॉफिट कमवा, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू.